नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सतरा एप्रिल वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे एकोणऐंशी, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. छत्रपती संभाजी नगर आवक एकशे तीस, किमान दर ऐंशी, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे दहा रुपये कॅरेट. खेड चाकण आवक तीनशे पन्नास, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. राहता आवक एकशे अकरा, किमान दर पन्नास, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. पुणे आवक दोन हजार त्र्याऐंशी, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. नागपूर आवक चारशे, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे साठ, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. धन्यवाद.